नमस्कार मित्रांनो, आपल्या राज्यात, आपल्या देशात, आपल्या शहरात तरुणी, भगिनी, मुली, शाळेतल्या मुली सुरक्षित आहेत का? नेहमी अनेकदा असे प्रश्न उपस्थित होतात आणि जेव्हा असे प्रश्न विचारले जातात तेव्हा त्या प्रश्नांच्या मागे एखादी भयंकर घटना घडलेली असते. आत्याचार, बलात्कार अशा घटना सारख्या घडतायत, याला जबाबदार कोण असा प्रश्न दरवेळी उपस्थित करण्यापेक्षा या घटना घडूच नयेत यासाठी प्रत्येक मुलीने, स्त्रीने आता खंबीर होण्याची खरी गरज आहे. पुणे शहर म्हणजे शिक्षणाचे माहेर घरच. येथे अनेक छोट्या छोट्या गावातून, अनेक मोठ्या शहरातून, कोणी परराज्यातून तर कोणी थेट परदेशातून शिक्षण घेण्यासाठी पुण्यामध्ये आले आहेत. हे शिक्षण घेत असताना अनेक तरुणी मनाशी स्वप्न बाळगून, ध्येय मनाशी ठेवून आपल्या स्वतःच्या घरापासून लांब आलेले असतात. अशातच मुली म्हटलं की त्यांना थोडं जपून राहावंच लागतं. घरून सतत काळजीचे फोन येत असतात. आई वडिलांना तर सतत आपल्या मुलीची काळजी लागलेली असते आणि काळजी तरी का असू नये? वर्तमानपत्र, न्यूज यातून दररोज वेगवेगळ्या घटना समोर येत असतात आणि अशा घटना समोर आल्या की पालकांना नुसता घोर लागतो. याच पुण्यात गजबजलेल्या ठिकाणी एका मुलीवरती अत्याचार झाला. swarget बस स्टँड वरती ही घटना घडली. ही अत्याचाराची घटना घडली तेही सकाळी सहा वाजता. तर झाले असे की तरुणी मूळची फलटणची राहणारी होती. शिक्षणासाठी ती ही इतर मुलींप्रमाणे पुण्यात राहायला आलेली होती. शिक्षण घेऊन आई वडिलांचं स्वप्न आणि स्वतःचं स्वप्न पूर्ण करायचं असं तिने ठरवलं होतं. शनिवार रविवार नेहमीप्रमाणे सुट्टी असल्यामुळे ती फलटणला म्हणजे स्वतःच्या गावी जात होती. असेच शनिवारी घरी जाण्यासाठी ती बस स्थानक म्हणजे स्वारगेट बस स्टँडला आली. नेहमीप्रमाणे जिथे फलटण गाडी लागते तिथेच ती उभी राहिली. थोड्या वेळाने गाडी येत नसल्याने ती इकडे तिकडे फिरू लागली. गाडी यायला उशीर असल्याने ती तिथल्याच एका बाकड्यावर बसली. तिला लांबूनच बराच वेळ एक इसम लक्ष ठेवून होता. तिच्या प्रत्येक हालचालींवर त्याचं बारीक लक्ष होतं. ती बाकड्यावर बसलेली पाहून हा इसम तिच्या शेजारी येऊन बसला. त्याने वेळ बघून लगेच त्या मुलीशी बोलायला सुरुवात केली. तू कुठली, कुठे चाललीस, तुझे वडील काय करतात वगैरे वगैरे आपुलकीने विचारलेल्या प्रश्नांना त्या मुलीने सुद्धा उत्तरं दिली. आपणही असेच कोणी अनोळखी विचारपूस करत असेल तर त्यांच्याशी बोलतो, ओळख काढतो. पण असं बोलणं, ओळख काढणं किती धोक्याचं असतं. मलाही फलटणला जायचं आहे, मी गाडी लागली की सांगेल ताई तुला. तो सतत ताई ताई बोलत होता, त्यामुळे त्या मुलीचा त्याच्यावरती विश्वास बसला. परंतु त्याच्या मनात भलताच प्लॅन शिजत होता. ताई बोलून त्याने गोड बोलायला सुरुवात तर केली होती, परंतु त्याच्या मनातली विकृती त्या बिचाऱ्या ताईला दिसली नव्हती. थोड्या वेळाने त्याने त्याच्या मनात जसं ठरवलं होतं त्या पद्धतीने तो नराधम उगाचच फलटण गाडी कोठे लागली का ते पाहायचं नाटक करू लागला. तोपर्यंत आसपास असलेल्या लोकांना ते दोघे सोबतच आहेत असं वाटू लागलं असणार, कारण कोणालाही त्याच्यावर संशय आला नाही. आजूबाजूला पाहत त्याने एक बस पाहिली जी रिकामी होती आणि बऱ्यापैकी त्या बसच्या आसपासही कोणीच नव्हतं. त्याने तिला सांगितले, ताई सोलापूर फलटण गाडी आली आहे, आपण जाऊयात का त्या गाडीने? ती मुलगी त्याला म्हणाली, दादा फलटण गाडी तिकडे लागत नाही, इथेच लाग. परंतु तो नराधम तिला म्हणाला, नाही ताई, कधी कधी लॉंग रूटच्या गाड्या पटकन जातात, त्यामुळे त्या पलीकडे थांबतात. असे सांगितल्याने मुलीला त्याच्यावर विश्वास बसला आणि फलटणला लवकर जाता येईल या हेतूने ती त्याच्याबरोबर त्या बसकडे गेली. पण तिथे गेल्यानंतर तिला बसमध्ये पूर्ण अंधार दिसला. ती त्याला म्हणाली, दादा गाडीत तर पूर्ण अंधार दिसतो आहे. तसा तो नराधम बोलला, अगं ताई लांबची गाडी आहे त्यामुळे लोक झोपले आहे, वाटल्यास तो वरती जाऊन टॉर्च लावून बघ. एवढा वेळ त्या दादावर विश्वास ठेवल्याने ती गाडीमध्ये चढली. तिने टॉर्च लावून पाहिलं तर गाडी पूर्ण रिकामी. ती मागे फिरणार तितक्यात तो नराधम गाडीत शिरला. त्याने दरवाजा लावून घेतला. तिला काही कळायच्या आत त्याने त्याचा डाव साधला. त्या नराधमाने स्वारगेट बस स्थानकामध्ये त्या बंद बसमध्ये त्या मुलीवर अत्याचार केले. जो काही वेळापूर्वी आपल्याला ताई ताई म्हणत होता त्या नराधमाने ताई या शब्दाला आणि त्या नात्याला काळीमा फासला होता. ती बिचारी दादा दादा करत ओरडत होती, पण त्या नराधमाला त्याची वासना दिसत होती. अत्याचार करून झाल्यानंतर त्याने तिला धमकावले, जर झाल्या प्रकाराबद्दल कोणाला काही सांगितलेस तर तुला मी मारून टाकेल, तुझं तोंड बंद ठेव, अशी धमकी दिली आणि तो नराधम तिथून पळून गेला. आधीच ती मुलगी भेदरलेली होती, घाबरलेली होती, तिला धक्का बसला होता. ताई म्हणणाऱ्या दादाने आपल्यावर अत्याचार केला आहे या विचारानेच तिचं मन सुन्न झालं असणार. ती धडपडत उठली. तिच्या मनात पोलीस कंप्लेंट वगैरे काहीच आलं नसतं. ती भेदरलेल्या अवस्थेत फलटण गाडीत बस गाडी फलटणला पोहोचली, पण ती अजून घाबरलेल्या अवस्थेत होती. तिने तो नराधम आपल्या पाठी तर आला नाही हे तपास. त्यानंतर तिने तिच्या मित्राला कॉल करून घडलेला सगळा प्रकार सांगितला. त्याने लगेच पोलीस स्टेशनला जाण्यास सांगितलं. मग तिने पोलिसांना सर्व घटना सांगितली. पोलिसांनी सुद्धा लगेचच तपास सुरू केला. सर्व सीसीटीव्ही तपासले. त्या नराधमाचा चेहरा समोर आला. त्यानंतर त्याचे नावही समोर आले आहे, Dattatray Gade, मूळचा शिरूरचा. त्या नराधमावर आधीच अशा प्रकारचे गुन्हे दाखल झाले होते. थोड्याच वेळात ही बातमी वाऱ्यासारखी पसरली. स्वारगेटला घटना घडली, तेही सकाळी सहा वाजता. सगळीकडे खळबळ उडाली. पुन्हा एकदा पुण्यात महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न उपस्थित झाला. स्थानिक शिवसेना ठाकरे गटाने बस स्थानक मधील सुरक्षा व्यवस्थापक यांच्या ऑफिसची तोडफोड केली. पोलिसांनी त्या नराधमाच्या भावाला ताब्यात घेतले आणि चौकशी सुरू केली आहे. तो नराधम फरार आहे. उद्या तो सापडेलही. पण पुण्यासारख्या शहरात रोज सकाळी पाच वाजता अनेक मुली ट्युशनसाठी, अनेक महिला सकाळी वॉकिंगसाठी, अनेक तरुणी कॉलेजला, जॉबला अशा जात असतात. त्यांच्या सर्वांच्या सुरक्षेचा प्रश्न आता निर्माण झाला. खरं तर मुलींनी आता स्वतः सक्षम होण्याची गरज आहे. या परिस्थितीत अशा घटनांना सामोरे जाण्याचे धडे घेण्याची आता वेळ आली आहे. अशा नराधमांना जागेवर सरळ करता आलं पाहिजे. आपल्या सर्व भगिनींना घाबरून न जाता येणाऱ्या संकटावर मात करण्यासाठी खरंच सर्व महिलांनी सक्षम बनलं पाहिजे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि पाहत राहा Inside Story. नमस्कार.